अय मामी काय लग्नाला बोलवलंय जावायला अंगठी नाही काय नाही म्हणते ते लग्नात इथं
काय बोला हा, मामीची गरिबी हाय लय
काय गरिबी आहे
मग काय करावं गरिबी हाय आम्हाला करावं तवा खावं हाय तुमच्या नेहमी आहे वय. आता लगीन करायला लेखाने कमवलंय घालवतोय तीच
लगीन कराय कसं पैसा आहे तुम्हाला मग एकुलता एका जावायला तुम्ही अंगठी घालत नाही म्हणल्यावर कसलं हो?
काय करायचं पैसा नाही तर सासरा कमवत नाही आता बसून आहे
हा अहो तुमचं आयुष्यच असं चाललं तुम्ही नुसतं गोड बोल मला गंडावलं तुम्ही राव लग्नात घालतो म्हणला का नाही तुम्ही
मग गोड बोलून मग गोड बोलूनच करायचं असतं का
हो गोड बोलून काम लग्नात लेकाय लग्नात घालतो म्हणली मामी आणि अजून आता म्हणते ती अंगठी नाही या.
बर बर नाही घ्या मानून आता गरीबाचे तसं कसं तरी
कशाचे काय ही बराबर नाही बाबा
असू द्या असू द्या घ्या मानून आता गरीबाला गरीबाचे तसंच असणार
कश अहो कशाची गरीब गरीब काय उपाशी मरतोय का
मरत नाही पण खातंय आपलं तेवढं जगाय पुरतं थोडं
आ काय अव ही बराबर नाही अव मग आता जावाय जावाय मोकळाच ठेवायचा का लग्नात ए, कपडे कपड्याला आयर कोण घेत
हम्म, असू दे आता काय करायचं कपडे घ्यायचे ती की घेते ती या.
ए कपडेची कपडे
अंगठी नाही
अर्धा तोळा आधीच घातलाय म्हण की तुम्हाला.
अं, काय आधी घातला
अर्धा तोळा परत बघा आमची शक्ती झाली तर घालतो नाही तर नाही बघा
काय प- तुम्ही लग्नात घालतो म्हणला होता
घालू तुमच्या पुरीच्या लग्नात
पोरी या लग्नात मी तोपर्यंत जगतोय का मरतोय हा?
मरत नाही
पोरीला
पुढ- पुढ-
नाही मरत
लग्न करायचं.
पुढचं काय करा या भ- भ- भविष्य काळातलं कशाला सांगता या हा?
नाही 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 मरत पुरीच्या लग्नात.
कशाचं काय हे सासरं बसलंय बघा तुम्हाला सांगतो इकडं हे अण्णा गांडवा गंडवीस काम आहे का नाही तुम्ही घालतो म्हणला होता का नाही
करायची पोरीला घातलाय. तुम्हाला आम्ही पहिला घातलाय पण अजून पुरेला नाही काय.
काय घातलाय पहिला
आमच्या शक्तीनुसार घालू पुरेला
काय पोरीच्या लग्नात अं, पुढच्या माणसाचं काय आहे या?
होय की मग.
हा?
पण आमच्याकडे आता पैसे नाही
आता आमच्याकडे पैसे नाहीत पोराला लग्नात कंगाल झालोय आम्ही घर बांधलंय घराचा खर्च झालाय आमचा.
हे? नाही नाही हे बरोबर नाही हा.
त्या पोरीला दागी दागिने करावं लागते तर तुम्ही आम्हाला सहकार्य करायचं सोडून आम्हालाच मागताय डाग द्या म्हणून.
काय ग? हा. मग एकच आहे का जावाय असा मोकळा ठेवला ना तुम्ही लग्नात
आम्ही जा जावायला कपडे लय भारी घेतली ती.
काय घेतली ती? कुठे घेतली कपडे काय घेतली कपडे
जावायच्या इच्छा तुमच्या पसंती घेतली की आम्ही.
शिवली शिवली का जावाय ना
का आता जावायला माहिती शिवली का
काय माहिती आता आम्हाला
हा अं, लग्नात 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 हाय असा जुन्या कपड्यावर थांबणार
जावायकडे देऊन टाकलेत. जायला माहिती.
थांबा थांबा बरं
बघा की मग
तु-
झालं
बघतोय की.
तुमचीच इज्जत जाते मला काय करायचं आहे
बर बर.
आज घेऊन या नवीन
सा सासऱ्याने घेतलीच नाही म्हणा येणं अंगठी घेतली नाही काय नाही मग कशाला पुढचं हे करायचं आहे?
आई पहिलं पाणी आणलं का ग? हा पहिलं पाणी आणलं. आहे की पैसे
आहे अजून एक घागरा आणायची.
हाय म्हणते अजून एक आणा.
अ, तुमचा व्हिडिओ झाला का नाही पूर्ण अजून?
अरे थंड आहे पाणी
काय काय हिडिओ तुम्ही काय एवढं सरफीस तुम्ही आम्हाला गडबड आलाय नुसतं नुसतं
बर आम्ही गंडवलंय जावायला गंडवलंय म्हणून समजा.
नुस- नुसतं गोड बोलून हा, पोरगी पोरगी देतानाच फसावलं तुम्ही
पोरगी देतानाच गंडवलंय तुम्हाला.
पोरगी गटवलंय पोरगी काळी आहे म्हटलं गोरी पोरगी तरी कटवलं काय
हा?
हा पोरगी काय मग घेतली तरी आपण.
पुरी दिली आपण गंडावलं की
अहो पर एव एवढं बिन गांडावाय नसतंय हो. एवढं गांडावते तुम्ही मला सांगा तुम्हाला का चार चार जावा आहेत का का चार जावा आहेत मग?
मला एकच जाव आहे माझा विषय तो नाही आहे मला फक्त एक विषय आहे की मी आता खर्चात असल्यामुळं तुम्हाला पहिला घातली तुमच्या पुढे पुरी यायला लागणार घालतो अजून
हा मग हा. काय काय पहिला गाठली पहिला काय गाठली
अंगठी काय घातली पाहिजे
अंगठा घातला अंगठा हम्म.
अंगठा गाठला असं असतंय का चे- चेड चिडायचं नाही तुम्ही काय म्हणला होता लेखाच्या लग्नात घालतो अर्धा
आमटी पाजायची तुम्हाला ह्या लागणार आमटी पण म्हणजे काय लागलं घ्याय तुम्हाला दम दिला नाही की बावायला मागितलं
काय भाव आहे लग्नात तुम्ही अर्धा आता घालतो ना एक एक तोळा एकदम गेलं होत नाही म्हणला तो ए असं गंडावा गंडवी धंदा करू नका गंडवताय राव तुम्ही
हे अजिबात एक तोळी भाषाच नाही माझी माझी कॅपॅसिटी नव्हती ती. एक तोळे आज सत्तर हजार रुपये लागतात मला सत्तर रुपयाचं नोकरी नाही मला आणि तुम्हाला सत्तर हजाराची कुठं अंगठी घालू
सत्तर हजार रुपये अहो, तुमची पोरगी इकडे सुखात सांभाळत होती तेव्हा
सांभाळा मी सांभाळता नाही तुमच्या प्रपंचाचं सांभाळा पोरगी माझी काही कमवत नाही काय हा?
आ? काय कमवते पोरगी तुमची पोरगी काय आहे नुसतं बसूनच आहे नुसती काय क- कुठं ल- बाजार कामाला जाते का पोरगी आ मग काय नाही हे बरोबर नाही असलं
बसून आहे काय माझी हो बसले नाही ती हा, लोकांना बांधायला गेल्यावर म्हणायचं कामाला गेली.
घरात बसून काम करते म्हणा
ए काय घरात काम करते नुसतं कशाच आहे ए, ग- नाही नाही अहो देशात म्या व्हायरल केली तुम्ही केली का म्या व्हायरल केली देशात तुम्ही काय केली तुम्ही काय केलं तुम्ही शिक्षण तर केलं का तिथं
अ, घरी बसून गावभर आग अख्ख्या देशात चटणी पाठवली होय.
अहो, किती मोठ्याने बोलते ते
तिचं शिक्षण मी केलं म्हणून तर ती एवढी एवढी झाली मी शिकवलं म्हणून तर ती झाली
काय केलं तुम्ही शिक्षण हा काय शिकवलं तुम्ही
सातवी शिकवली आम्ही आमच्या परत
गंडावतार राव तुम्ही नुसतं गोड बोलून माणसाला तुम्ही फसवत झालाय मला आजपर्यंत म- म- मला आतापर्यंत तुम्ही फसवत झाला या
हा, तुम्ही पुढं शिकवलं का शिकवलं का मला माया लेकीला शिकवला पुढं बर बर समजा
सासू सासऱ्यानं फसवलं म्हणून मी आता सगळीकडे सांगणार आहे या.
सांगा मी ह्या व्हिडिओ या व्हिडिओद्वारे मी रोज म्हणेन जावायला फसवाय शिका माझ्याकडं असं म्हणेन
हा फसवलं का नाही सांगा काय? हा. हा फसवलं तुम्ही राव
बस ग
अस असलं काय बराबर नाही हा.
बस काय
काय आणायचं
जे वचन दिलेलं आहे ते पूर्ण करायचं असते हो
पडल्यावर सांगतो म्हणलं हो हो. हे आणखी इकडे
त्या हिंदी
तुम्ही काय व-
या, बाटल्या.
टाकल्या
तुम्ही काय तुम्ही वचन दिलं का नाही सांगा
मी वचन दिलं तर तुमच्या भावाला लागणार अर्धा तोळा.
काय बाबायला तुम्ही काय म्हणला तुम्ही काय म्हणला हा?
बरं ठीक आहे मी काय म्हणू द्या मी काय म्हणलेलं म्हणू द्या तुम्हाला तुमच्या पुरी लागणार घालतो अर्धा तोळा
काय म्हणायचंय क- काय? का- का- काय मा- काय पोरे तवर मी जगलो म्हणून.
हा, मी मी तेव्हा जगतो का मरतो मी तर मला माहिती आहे हा.
अ, तुमचं काय खरं आहे तुमचं काय खरं आहे
तुम्ही बी त्या माझ्या जावायच्या गतीत आला हो काय
काय तुमचं जावा पण तसंच म्हणलं काय काय?
होय होय ती बी म्हणत होत मिली बिली म्हातारी तर मला मिळायची नाही हा तसंच तुम्ही बी म्हणताय काय मग
आता यांचं काय खरं आहे हो?
म्हणजे आम्हाला मारायचं बघा काय तुम्ही
हा.
हा? यांचं काय खरं आहे सांगा
आधी मेहुण्याचं बघा साधवायचं आणि मग तुमचं बघूया हे मग घेऊन या की चटक्यात
मेवण्यात काय आता उद्या नवरी यायची की आमचा नवरी तर आणायची जाई आता मग
हा, मग काय तर.
आणायची नाही कोण नाही म्हणते.
आता तुमच्यावर कोण रागाला येत या
कितीला म्हातारी
हा?
तुमच्यावर कोण रागाला येत नाही आम्ही ह्या लेखावर तुमच्या रागाला येतोय
माझ्यावर रागाला यायचं काय या की अजून या रागाला रागाला या पण एवढं ही पार पाडा
तुमच्यावर काय आहे? तुमच्यावर कोण रागाला येत नाही तु- तुम्ही भरपूर केलं या या अण्णाला काय केलं नाही नुसतं गोड बोलून घडवलं या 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 असलं बरोबर नाही या.
हा बस बस. हा.
माहेर गाढवायची
तुम्ही घालतो म्हणला तर घातलं नाही मी सगळ्या जगाला सांगणार
माहेर गाढवायची म्हणलं की होय त्यातली पुरीला घालतो तुमच्या
काय पुरीच्या लग्नात पुरीच्या लग्नात पुरीच्या लग्नात आत- आता एवढ्या मो-
पुरीला घालतो नाही रुसून चाललो बघा मी. मी आता रुसून चाललो बघा घरातच मी त्रास द्यायला म्हणून
मी निघालो बघा रुसून एवढ्या मोठ्या लग्नात तुम्ही ब- माणसं भोंडे ठेवणार हा?
लग्नात बघू परत मी रुसून चाललो आता रुसून चाललो जावायला भांडायला म्हणून.
अहो एवढ्या मोठ्या लग्नात तुम्ही भोंडे ठेवणार अहो हे असं असतंय काय लेखाचं लगीन ही अंगठी सुद्धा नाही हा? हा एक तर एक जावाय मग कशाला हे करायचंय हा अहो गावातली लोक सुद्धा म्हणते ती घाला
अहो मी चाललो आता निघून हा, गाव.
महाराष्ट्रात जातोय
हा गावातली लोक सुद्धा म्हणते ती घाला तुम्ही गंडावला राव नुसतं गोड बोलून तुमच्या पुरीला काय दुःख आहे का दु- तुमच्या पुरीला काय दुःख आहे का
जाऊ केवढे मग बाहेर काढवायचं काम आहे की मला माहित नाही तू काय नाही मी बघायला आलो का ती मी तिथं बघायला आलोय
अहो तुम्ही एकुलता एक जावाय म्हणल्यावर घालाय पाहिजे सकुशीनं माग मागाय सुद्धा काय जावाय लग्न जावाय लग्नात काय केलं
आणि जावायला मी बावायला लग्नात हाऊस केली त्याच्या
तेवढी पोरगी मला उभं राहून दिला
जावाय लग्नात काय केलं
हं?
आमचं बी उद्या पुढे इकडं दिसतंय का सगळं
आ तुमचं दिसतंय का इकडं तर गंडावलं राही पाहुण पडते हो तुम्हाला गंडावलं का नाही हे सांगा
नाही, काय बोल
हे
अण्णा एक शब्द बोललो तर अण्णाला भांडला का तुम्ही
काय आणणार तुम्ही तू पण बापासारखेच जा
खरं आहे की मग
आ- आग जस्ट मग येणार का
बापाला माझ्या तंबाखू खाया पैसा नाही
हा तंबाख खायला
आणि तुम्हाला आमटी घाला म्हणा आमटी पडतो वाटीवर आमटी पडतो
हा, ही मुद्दा आहे
बाप
बापाचं शरीर बघून बापाला कामावर बी कोण ठेवणार
र- रोज डुलाय कसा पैसा या डुलाय कसा पैसा या काय आहे कुठं
हा काय ते आईला गोड बोलून न्यायला लागते ना शेवटी बायकोच
दहा वीस रुपये
मग आ- आग आईला गोड बोलून जसं डुलाय पैसा तसं गोड बोलून अंगठीला कसं पैसे नाहीत ग हा?
देते जावाय देतो का पैसे बरोबर डुलायला होय होय होय
तंबाखूला मागा म्हणजे अंगठीचं कुठे इशे येतोय
ऐका काय घ्यायचे
हा?
म्हणावं बरोबर आहे की
नाही काय होय.
डुलायला वीस रुपये
तंबाखूला काय
खिचडी आहे काय
डुलतोय अंगठी देते.
वाऱ्यागत नसतं वारं सुद्धा एवढं हालत नाही एवढं हलतंय की पाहुणं हा लखा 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 लखा
वाराला का हलवायला लागते का म्हणावं आपण येतं मग हलतंय
वा रापू पित नैसर्गिक आहे
काय करते
वारच तुम्हाला हलवतंय म्हणायचं
मला हलवत ती मला हलवत नैसर्गिक
असू द्या हो. आ- आता आता एवढं लगीन झालं का पुन्हा आम्ही येत
असं देव घेते समजून हो जावाय जरा गरीब
घ्या, सांभाळून घ्या सांभाळून घ्या आपला गरीब आहे
नाही तुमच्याकडं आता पुन्हा बरं का मामी
आपला गरीब आहे.
हो.
लगीन झालं का आम्ही हल्लो बघा पुन्हा ते- पुन्हा अजिबात येत नाही तुमच्याकडं तुम तुम तुम्ही पण येऊ नका आमच्याकडं
आम्ही येतो तुमच्याकडे तुम्ही नका येऊ आमच्याकडे आम्ही येणार की आम्ही येतो तुमच्या दारात.
तुम्ही ग- ग- गंडावलं तुम्ही राव गोड बोलून गंडावलं आता
आम्हाला
आम्ही येतो आम्ही तुमच्या दारात तुम्ही येऊ नका परत
आम्ही एवढा आता उगा लोक नावं ठेवतील म्हणून एवढं लगीन कसं तर का पार करतो आणि जातो आपलं
मग भारी आहे की उलट ह्यालाच किंमत आहे व बाकी कशाला नाही
नको नाही नाही परत तुम्ही स- स- सगळ्या माणसांनी माहीत झालं आता आता अख्ख्या महाराष्ट्रात माहीत झालं सासरे सासून आणि सासऱ्यानं काय काय केलं नाही म्हणून
जावाय कसला भारी आहे ती
करत नाही
हा
जावाय कसा गरीबाला समजून घेतो ते
करायचं नाही
काय काय जावायचं अहो असंच समजून लगीन पण मी स्वतः केलं.
माहित झाले का मग असू दे की मग.
जावयाला काय करायचं म्हणून मी सांगतो.